बामणोद या गावातील PSMS हायस्कूलच्या बाहेर मोटरसायकल बरोबर चालवत जा, तू कट मारला अशा बोलल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका 44 वर्षीय इस्माला चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि काठीने त्याच्या पाठीवर, पायावर मारून दुखापत केली. ही घटना दिनांक 24 september रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 24 september बुधवार रोजी रात्री 11 वाजून 21 मिनिटाला 4 जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. बामणोद या गावात PSMS high school आहे. या हायस्कूलच्या गेटच्या जवळ मोटरसायकल व्यवस्थित चालवत जा, तू आम्हाला कट मारला अशा बोलण्यावरून वाद झाला आणि या वादातून विजय रमेश पाटील वय 44 वर्ष राहणार वनोली यांना बुद्धशील दीपक सुरळकर, आदेश राजेंद्र केदारे, निलेश प्रकाश भालेराव व अजय विजय तायडे सर्व राहणार आंबेडकर नगर बामणोद यांनी शिवीगाळ करून मारहाण केली, काठीने मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संतोष चौधरी करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.